अनुसूचित जातीच्या उपवर्गीकरणास मान्यता दिली गेली आहे. सर्वोच्च न्यायालयाकडून ही मान्यता दिली गेली आहे. त्यामुळे राज्यात अनुसूचित जातीचे अ, ब, क, ड असं वर्गीकरण होणार आहे. अनुसूचित जातीच्या उपवर्गीकरणास मान्यता दिली गेली आहे, न्यायालयाकडून ही मान्यता दिली गेली आहे. त्यामुळे आता सर्वोच्च न्यायालयाच्या या मान्यतेनंतर राज्यामध्ये जातीचे अ, ब, क, ड असं वर्गीकरण होणार आहे.
अनुसूचित जातीसाठी आज अत्यंत महत्त्वाचा दिवस. माननीय सुप्रीम कोर्टाच्या 7 सदस्यीय खंडपीठाने आज भारतातल्या अनुसूचित जातीच्या आरक्षणाच्या वर्गीकरणासंदर्भातला एक महत्त्वाचा निर्णय पारित केला आहे. तो म्हणजे अनुसूचित जातीच्या आरक्षणाचे वर्गीकरण झाले पाहिजे. मित्रांनो, मी सर्व शोषित वंचित समाज बांधवांच्या वतीने या निर्णयाचे मनपूर्वक स्वागत करतो.